लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी लवकरच मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्याचा प्रचार आज संपणार आहे आणि 7 तारखेला सर्वपक्षीय उमेदवारांचे भविष्य ईव्हीएम ठरवणार आहे. पहिल्या दोन टप्प्यांप्रमाणेच तिसऱ्या टप्प्यात सुद्धा महायुती प्रचंड बहुमताने आघाडी घेताना दिसून येत आहे. म्हणूनच काय तर महाराष्ट्राच्या चाणक्याला घाम फुटला आहे. वर्तमान धोक्यात आहे, भविष्य अंधारात दिसत आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील चाणक्य शरद पवार आता भूतकाळात रमले आहेत. एका मुलाखतीत शरद पवारांनी दावा केला आहे की यंदाच्या निवडणुकीत भाजपची अवस्था 2004च्या लोकसभा निवडणुकीसारखी होणार आहे. 2004 मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांनी शायनिंग इंडियाचा नारा दिला होता, मात्र तो यशस्वी होऊ शकला नाही व काँग्रेस पक्षाने खिचडी सरकार बनवून सत्ता स्थापन केली. आता स्वतःच्या मनाला दिलासा देण्यासाठी शरद पवार म्हणत आहेत की यंदाच्या निवडणुकीत शायनिंग इंडिया प्रमाणेच भाजप पुन्हा एकदा फेल होईल. शरद पवार हे हवेचा अंदाज घेतात, शरद पवार हे राजकारणातील चाणक्य आहेत, अशा प्रकारच्या अफवा वेळोवेळी पसरवल्या जातात. मात्र पवारांचं राजकारण आता संपलं, पवार कालबाह्य झाले हेच अंतिम सत्य आहे. शरद पवार म्हणतात यंदा शायनिंग इंडिया प्रमाणे भाजप फेल होईल, पण गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात भाजपने ज्या प्रकारे पक्षविस्तार केला आहे त्यामुळे भाजपची मूळ भारतभरात पसरली आहेत हे शरद पवार पद्धतशीरपणे विसरत आहेत. गेल्या 10 वर्षात देशभरात ज्या निवडणुका झाल्या त्यात काही अपवाद वगळता भारतीय जनता पक्षाने बहुतांश ठिकाणी प्रचंड मोठा विजय मिळवला आहे. भाजपचा विजय एवढा मोठा आहे की विरोधी पक्षांना निराशेतून ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित करायला लागत आहे. 2004 सारखी परिस्थिती सध्याच्या घडीला नाही. अटल बिहारी वाजपेयी यांच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन काँग्रेस व इतर विरोधी पक्षांनी देशभरातील वातावरण पेटवलं व अटल बिहारी वाजपेयी यांच्यासाठी 2004 ची निवडणूकच जड गेली. मात्र सध्याचा भारतीय जनता पक्ष विरोधकांना पुरून उरला आहे. देशातील प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाचा मुख्य नेता आज देशातून इकडून तिकडे फिरतो आहे. जिंकण्याची गॅरंटी नसल्यामुळे सातत्याने आपला मतदारसंघ बदलतो आहे. विरोधी पक्षातील नेते व कार्यकर्ते आधीच पराभव स्वीकारून बसले आहेत. विरोधकांचे मनोबल कमालीचे ढासळले आहे आणि सत्ताधारी भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणावर जनमत मिळवून देशावर राज्य करत आहे. ज्या शरद पवारांनी आयुष्यभर इतरांच्या पक्षात व कुटुंबात भांडणं लावली, आज त्याच शरद पवारांचा पक्ष त्यांच्या हातातून निघून गेला आहे व कुटुंबामध्ये उभी फूट पडली आहे. शरद पवार सध्या कितीही दावे करत असले तरी 4 जून 2024 ला काय निकाल येणार हे शरद पवारांना चांगलंच माहिती आहे. पवारांना त्यांचा भविष्यकाळ अंधारात दिसतो आहे आणि म्हणून ते भूतकाळात राहणे पसंत करत आहे.